नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. नवनवीन अपडेटसाठी चॅनलवरती आत्ताच सबस्क्राईब करा. अग्राउंड पॉडकास्ट. कांदा दरात चढ उतार सुरूच. कापूस, सोयाबीन आले तसेच काय आहेत कारले दर? Daily commodity rates. कांदा दरात सतत चढ उतार होत असल्याने शेतकरी आणि ग्राहक दोघेही संभ्रमात आहेत. सोबतच कापूस, सोयाबीन, आले आणि कारले यांसारख्या पिकांच्या बाजारभावांमध्येही चढ उतार दिसून येत आहेत. सोयाबीनमध्ये चढ उतार. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी जागतिक बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात मोठे चढ उतार सुरू होते. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक पंचवीस शतांश डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीन दोनशे पंच्याण्णव डॉलर प्रतिटनांवर होते. देशातील बाजारात मात्र चढ उतार सुरूच आहेत. आज प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचे भाव चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान काढले होते. बाजार समित्यांमधील दरपातळी मात्र तीन हजार नऊशे चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीनच्या भावात काहीसे चढ उतार येऊ शकतात, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांदा भाव टिकून. मागील काही दिवसामध्ये कांद्याच्या भावात पुन्हा चढ उतार पाहायला मिळाले. चार दिवसांपूर्वी कांदा भाव पंधराशे रुपयांच्याही खाली आले होते. मात्र दर कमी झाल्यानंतर बाजारातील आवकही काहीशी कमी झाल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे पुन्हा दरात काहीशी सुधारणा पाहायला मिळाली. कांद्याला उठावही चांगला आहे. त्यामुळे आज बाजारात कांद्याला सरासरी प्रति क्विंटल सोळाशे ते दोन हजारांच्या दरम्यान मिळाला. बाजारातील आवक पुढील काळात काहीशी सुधारण्याची शक्यता आहे. याचा दरावरही परिणाम दिसू शकतो, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचे भाव दबावातच. आल्याचे बाजारभाव मागील काही दिवसांपासून आणखी दबावात आले आहेत. नव्या मालाची आवक सुरू झाल्यानंतर दर कमी झाले आहेत. यंदा राज्यात यंदा आले पिकाचे क्षेत्र वाढले होते. त्यामुळे आले उत्पादनात यंदा वाढ होईल, असा अंदाज आधीपासून व्यक्त केला जात होता. त्यानुसार बाजारातील आवक वाढल्यानंतर दरावर दबाव वाढत गेला. सध्या आल्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते पाच हजारांचा भाव मिळत आहे. बाजारातील आवकेचा दबाव आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आल्याच्या भावावरील दबाव काही आठवडे कायम राहील, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कारल्याला चांगला उठाव. राज्यातील बाजारात सध्या कारल्याला चांगला उठाव मिळत आहे. बाजारातील कारल्याची आवक कमी आहे. बाजारातील इतर भाजीपाल्याच्या दराचाही आधार कारल्याला मिळत आहे. कमी आवक आणि चांगल्या मागणीमुळे कारल्याला भावही चांगला आहे. सध्या बाजारात कारली प्रति क्विंटल तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकले गेले. कारल्याची आवक यापुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे, असे व्यापाऱ्यांनी सांगितले. कापूस दबावातच. कापूस भावावरील दबाव आजही कायम होता. कापसाच्या भावात मोठे चढ उतारही होताना दिसत नाहीत. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस दर एका मर्यादेत स्थिर दिसत आहेत. त्यामुळे कापूस बाजारात मोठ्या घडामोडी घडताना दिसत नाहीत. तर संक्रांतीच्या दरम्यान कमी झालेली कापूस आवक आता पुन्हा वाढत आहे. त्यामुळे देशातील बाजारात सध्या कापसाचा सरासरी भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. देशातील बाजारावर सध्या आवकेचा आणि कमी उठाव या घटकांचा दबाव आहे.
आणखी दोन ते तीन आठवडे देशातील बाजारात कापसाची आवक चांगली राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरपातळीही स्थिर राहू शकते, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला.